पश्चिम विधानसभा मतदारसंघात सुव्यवस्था राखायची असेल तर भाजपा महायुतीच्या उमेदवार सीमा हिरे यांना निवडून देणे ही काळाची गरज आहे. सिडको सातपूर इंद्रनगर भागाच्या विकासासाठी आमदार हिरे यांनी 10 वर्ष मेहनत घेतली आहे. सिडकोतील विविध भागात सध्या सीमा हिरे यांचा प्रचार फेऱ्यांचा धडाका सुरू आहे. सिडकोतील प्रभाग क्रमांक 29 मधून भव्य प्रचार रॅली काढण्यात आली. पवननगर गणपती मंदिर, पवननगर स्वामी समर्थ केंद्र, पवननगर बस स्टॉप, पवननगर गजानन महाराज मंदिर, लोकमान्य नगर, भगतसिंग चौक, मर्चंट बँक, दत्त मंदिर, उत्तमनगर बस स्टॉप, साईबाबा नगर, एकता चौक, महाकाली चौक, दुर्गा माता मंदिर आदी परिसरातून भव्य रॅली काढून प्रचार फेरी काढण्यात आली. यावेळी ठिकठिकाणी नागरिकांच्या वतीने हिरेंचे उत्स्फूर्त स्वागत करण्यात आले. तसेच आमदार सीमा हिरे यांनी केलेल्या कामाचा आढावा यावेळी घेण्यात आला.
अधिकृत उमेदवार सीमाताई हिरे यांच्या प्रचार रॅली 29 प्रभाग क्रमांक 26 आपलं 29चे आमचे नगरसेवक मुकेशभाऊ साने यांच्या नेतृत्वाखाली आमचे सर्व पदाधिकारी, ज्येष्ठ नेते बाळूदादा, जगनान्ना पाटील, उकान्ना चौधरी, आमचे सर्व प्रकाशजी भालके, यशवंत नेरकर, सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आम्ही आमदार ताईंच्या खांद्याला खांदे लावून हे सीट कशी निवडून येईल असं आम्हाला आमचे नेते देवेंद्र फडणवीस साहेब, बावनकुळे साहेब, गिरीशभाऊ महाजन, आमची काल सर्व फोनवर फोनी झाली आणि काल गिरीशभाऊने आमची मिटिंग घेतली आणि मिटिंग घेतल्यानंतर सर्वांचे आमचे कानं उघडणे केले. काही जरी झालं तर सीमाताई हिरे हे बहुमतानं निवडून येतील अशी आम्ही त्यांना खात्री दिली आणि 100% सीमाताई हिरेंचा हा विजय निश्चित झालेला आहे. कारण आम्ही फिरतो गल्ली गोळात म्हणून सिडकोमधील सर्व माझ्या माता भगिनी, ज्येष्ठ नागरिकांनी सर्वांनी अतिशय ताईंना प्रतिसाद दिलेला आहे. घरोघरो जेव्हा ताई मतदान मागायला जाते, मायबाप जनतेसाठी जे काही काम केलं त्यांनी, प्रत्येक महिलांनी आक्षण वगैरे केले. ताईंना सांगितलं तुम्ही निश्चिंतित राहा, 100% 20 तारखेला आपला विजय 100% झाल्याशिवाय राहणार नाही. मग भारतीय जनता पार्टीचे जिथं भारतीय जनता पार्टीचा उमेदवार आहे, शिवसेनेचा उमेदवार तिथं शिवसेनेचा, राष्ट्रवादीचा, RPIचा, या महायुतीचे सर्व उमेदवार विजयी होतील अशी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या वतीने व आमचे ज्येष्ठ नाते बाळूदादा आम्ही सर्व टीमने ठरवले सीमाताई हिरेंना जास्तीत जास्त मताने विजय करायचा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्री.
मध्ये महायुतीच्या उमेदवार आमदार सीमाताई हिरे यांची भव्य अशी प्रचार रॅली काढण्यात आली आणि प्रत्येक चौकामध्ये महिलांचा खूप भरघोस असा प्रतिसाद आम्हाला सर्वांना मिळत आहे. कारण लाडकी बहीण योजना ही अतिशय सक्सेसफुल झालेली आहे आणि प्रत्येक महिला म्हणते की आम्ही फक्त कमळाला मतदान करणार आहे, कारण ही योजना आम्हाला पुढे परत कंटिन्यू पाहिजे आहे. आणि आम्हाला सर्वांना विश्वास आहे, सर्व महिलांचा जो आनंद आणि उत्साह आम्हाला बघायला मिळाला, त्यामुळे 23 तारखेचा गुलाल हा महायुतीच्या उमेदवाराचाच असेल. त्यामुळे सीमाताईंचा विजय हा निश्चित आहे. भारतीय जनता पार्टीचा.
पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या आज या प्रचाराच्या निमित्ताने या प्रभाग क्रमांक 29मध्ये संपूर्णपणे आपल्या या परिसरातील उत्स्फूर्तपणे मिळणारा प्रतिसाद आणि सगळे नागरिक अतिशय उत्साहाने बाहेर येऊन येणाऱ्या 20 तारखेच्या मतदानासाठी जय्यत तयारीत आहेत असं एकंदरीत लक्षात आलं आणि सर्व मतदार बाहेर येऊन उमेदवाराचं म्हणजे सीमाताई हिरे यांचं औक्षण करून त्यांनी सगळ्यांनी अगदी मनपूर्वक असं स्वागत केलेलं आहे. त्याच्यामुळे महायुतीच्या हे जे उमेदवार आहेत हे निश्चितपणे या 23 तारखेला विजयी होतील एवढंच या निमित्ताने सांगतो. धन्यवाद.
भारतीय जनता पार्टी महायुतीचे उमेदवार, राष्ट्रवादी, RPI आणि भारतीय जनता पार्टी महायुतीचे उमेदवार सीमाताई हिरे यांनी केलेलं काम गेल्या 10 वर्षात जनतेला अपेक्षित होतं ते काम झालेलं आहे. त्यामुळं सीमाताईचा विजय हा नक्की आहे. सीमाताई 50,000 मताने आघाडीवर राहतील एवढं मी या निमित्ताने सांगतो. कारण ज्या चौका चौकात प्रत्येक चौकामध्ये एक 50 महिलांना उठबस करण्यासाठी जी व्यवस्था केली त्यांनी, त्याच्यामुळंच महिला भरघोस मत करणार, पुरुष तर करणारच आहेत पण महिलांचं भरघोस मत राहणार आहे.
उमेदवार सीमाताई हिरे तसेच आज या रॅली प्रसंगी उपस्थित असलेले सर्व कार्यकर्ते, मला एक सांगायचं आहे, आज एवढं काल 4-5 दिवसापासून आम्ही ताईंबरोबर फिरतोय, प्रतिसाद चांगला भेटतोय आणि लाडक्या बहिणी एकदम म्हणजे परफेक्ट कमळालाच मतदान करणार आहे. त्या कुठेही इकडे तिकडे फिरणार नाही, जाणार नाही आणि ताईंना चांगला प्रतिसाद आहे. आज पूर्ण सिडकोमध्ये ज्येष्ठ नागरिक, महिला, लाडक्या बहिणी यासुद्धा ताईंच्या एकदम जवळच्या जवळ येऊन सांगताय का ताई आम्ही तुम्हालाच मतदान करणार आहे, आम्ही कुठेही जाणार नाही.
पासून जवळपास 8:30 ते 9 वाजेपासून आम्ही सर्वजण प्रचार फेरी इथे घेतलेली आहे. माझ्यासोबत मुकेश शहाणे, छायाताई देवांग, त्याचबरोबर बाळासाहेब पाटील, जगनान्ना पाटील, रवी पाटील, अर्चना दिंडोरकर, सर्व भारतीय जनता पार्टीचे लोकप्रतिनिधी, कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात आज इथे उपस्थित आहेत. खूप उत्स्फूर्तपणे सर्व नागरिकांनी, महिलांनी आमचं इथे प्रचार फेरीमध्ये स्वागत केलं आहे आणि जणू काय विजयाचीच मिरवणूक आहे की काय असा भास या प्रचार फेरीमध्ये आम्हाला सर्वांना झालेला आहे. लोकांच्या फक्त चेहऱ्यावरनं आम्हाला दिसलं की अतिशय समाधानी आणि आनंदी लोक होते आणि त्यामुळे आमच्या पाठीशी त्यांचा भक्कम असा पाठिंबा हे आम्हाला दिसून आलेलं.
यांना बोल.
या रॅलीत भाजपा नेते जगन पाटील, कैलास आहिरे, बाळासाहेब पाटील, उखाजी चौधरी, रवी पाटील, प्रकाश भालके, यशवंत नेरकर, सोनाली ठाकरे, अर्चना दिंडोरकर, माजी नगरसेवक मुकेश शहाणे, छाया देवांग, मंदाकिनी जाधव, विकास शिरसाट, दीपक हेळीज, अंकुश वराडे, महेंद्र पाटील, संदीप दोंदे, आनंद आडले, सोनाली ठाकरे, ज्योती कंवर, जगन पाटील, रोहन कानकाटे, यशवंत नेरकर, सुबोध नागपुरे, सुरेश लिंगायत, गौरव केदारे, डॉक्टर दिगंबर कणाशी, दिलीप देवांग, दशरथ गांगुर्डे तसेच महायुतीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. NCN news साठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक।